आकाशवाणी MUMBAI. विजया सहजराव राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आंध्रप्रदेशात बस अपघातात 20 जणांचा मृत्यू. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत रोजगार मेळाव्यात 51,000 युवकांना नियुक्तीपत्रांचं वाटप. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्यासाठी कमाल 2 अपत्यांचे निर्बंध हटवण्याचा तेलंगणा सरकारचा निर्णय. आणि जाहिरात क्षेत्रातले दिग्गज पियुष पांडे यांचं आज सकाळी मुंबईत निधन. आंध्र प्रदेशमध्ये कुर्नूल इथं आज पहाटे खाजगी प्रवासी बसला लागलेल्या आगीत किमान 20 जणांचा मृत्यू झाल्याचं कुर्नूलच्या पोलीस अधीक्षकांनी म्हटलं आहे. हैदराबादहून बंगळुरूला जाणाऱ्या या खाजगी बसमध्ये 41 प्रवासी होते. त्यातल्या 21 प्रवाशांना वाचवण्यात यश आलं असून त्यांना रुग्णालयात दाखल केल्याचं पोलिसांनी म्हटलं आहे. दुचाकीला धडक बसल्यानंतर या बसनं पेट घेतला. त्यात बसचा दरवाजा उघडता न आल्यानं प्रवासी बाहेर पडू शकले नाहीत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. प्रधानमंत्री राष्ट्रीय मदत निधीतून मृतांच्या कुटुंबियांना 2 लाख रुपयांची आणि जखमींना 50,000 रुपयांची मदत जाहीर झाली आहे. आंध्र आणि तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनीही या अपघाताप्रकरणी शोक व्यक्त केला असून मदतीचं आश्वासन दिलं आहे. देशाच्या युवा वर्गाची स्वप्ने रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून पूर्ण होत आहेत, असं प्रधानमंत्र्यांनी नवी दिल्लीतल्या 17व्या रोजगार मेळाव्याला व्हिडिओ संदेशाच्या माध्यमातून संबोधित करताना म्हटलं आहे. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते नियुक्तीपत्र वितरणाचा कार्यक्रम आज 17व्या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून देशभर होत आहे. या रोजगार मेळाव्यात वेगवेगळ्या सरकारी खात्यांमध्ये पद मिळालेल्या 51,000 उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आली. रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून आतापर्यंत 11 लाख नियुक्त्या करण्यात आल्याचं प्रधानमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
आज आपको केवल सरकारी नियुक्ति नहीं मिली है, आपको राष्ट्र सेवा में सक्रिय योगदान देने का अवसर मिला है. मुझे विश्वास है आप इसी भावना से काम करेंगे. ईमानदारी और शुचिता के साथ आप भविष्य के भारत के लिए बेहतर व्यवस्थाएं बनाने में अपनी भूमिका निभाएंगे.
प्रधानमंत्र्यांनी यावेळी विकसित भारत योजनेची घोषणा केली. 3.5 कोटी युवकांना रोजगार देण्याचं उद्दिष्ट या योजनेतून साध्य करण्याचं उद्दिष्ट आहे. या मेळ्याचा भाग म्हणून MUMBAI त झालेल्या कार्यक्रमात राज्याचे मंत्री आशिष शेलार आणि उद्योजकता आणि कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा तसंच MAHARASHTRA गोवा सर्कलचे पोस्टमास्टर जनरल अमिताभ सिंह यांच्या हस्ते 80 उमेदवारांना नियुक्तीपत्र दिली गेली. याविषयी उमेदवारांनी आकाशवाणीकडे समाधान व्यक्त केलं.
आज या रोजगार मेळाच्या ऑपॉर्च्युनिटीमध्ये मला Sub Inspector in Ministry of Home Affairs अशी मला हे अपॉइंटमेंट लेटर भेटलेलं आहे. त्याने मला खूप आनंद झाला आहे आणि माझ्याहून जास्त माझ्या घरवाल्यांना आणि माझ्या आईला तर खूप जास्तच आनंद झाला आणि इथून पुढची रिस्पॉन्सिबिलिटी ही खूप मोठी आहे माझ्या खांद्यावरती.
नागपुरात झालेल्या रोजगार मेळाव्यात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी उमेदवारांना नियुक्तीपत्र दिली. देशात 10 कोटी स्मार्ट मीटर लावण्याचं लक्ष्य ठरवण्यात आलं असून आतापर्यंत त्यातील 1 कोटी मीटर बसवण्यात आल्याची माहिती केंद्रीय ऊर्जामंत्री मनोहरलाल खट्टर यांनी दिली. ते आज हरियाणातल्या रोहतक इथं बोलत होते. स्मार्ट मीटरमुळे ग्राहकांना आपल्या तक्रारी थेट करता येतील, त्याचप्रमाणे ते आपला विजेचा वापर नियंत्रित करून वीज वाचवू शकतील, असंही ते म्हणाले. हवामान बदलाची परिस्थिती लक्षात घेता गेल्या काही वर्षांप्रमाणे देशात थंडीची लाट येण्याची शक्यता गृहीत धरून त्यासाठी पूर्वतयारी करावी, अशी सूचना राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने 19 राज्य सरकारे आणि 4 केंद्रशासित प्रदेशांना दिली आहे. 2019 ते 2023 या कालावधीत थंडीच्या लाटेमुळे 3639 मृत्यूंची नोंद झाल्याची माहिती आहे. विशेषतः दुर्बल समाजघटकांना थंडीच्या तडाख्यापासून संरक्षण देण्याच्या हेतूनं मानवाधिकार आयोगानं राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन आयोगाला मार्गदर्शनपर सूचना केल्या आहेत. जागतिक पोलिओ दिनाच्या निमित्ताने केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री JP Nadda यांनी पोलिओ निर्मूलनाच्या बाबतीत भारतानं केलेलं काम अधोरेखित केलं. लोकसहभाग आणि एकही मूल पोलिओ डोसाविना राहू नये यासाठी आरोग्य कर्मचाऱ्यांनी घरोघरी जाऊन केलेल्या कामाचा पोलिओ निर्मूलनात महत्त्वाचा वाटा आहे, असं नड्डा यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. तेलंगणाच्या मंत्रिमंडळानं राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्यासाठी 2 अपत्यांच्या निर्बंधाची अट रद्द करायला मान्यता दिली आहे. याबाबत यापूर्वी झालेल्या निर्णयाच्या अनुषंगानं तेलंगणा मंत्रिमंडळानं तेलंगणा पंचायत राज अधिनियम 2018च्या कलम 21च्या पोट कलम 3 मध्ये सुधारणा करायला काल मंजुरी दिली. आता या सुधारणांच्या अंमलबजावणीसाठी राज्य सरकार एक अध्यादेश जारी करून तो राज्यपालांच्या मंजुरीसाठी पाठवणार असल्याचं तेलंगणाचे महसूल मंत्री पी. श्रीनिवास रेड्डी यांनी बातमीदारांना सांगितलं.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणीच्या MUMBAI च्या AIR news MUMBAI या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
दिवाळी म्हणजे फराळ,
दिवाळी म्हणजे फटाके,
दिवाळी म्हणजे आतषबाजी,
दिवाळी म्हणजे रोषणाई, आकाशकंदील,
नवीन कपडे आणि रांगोळ्या आणि हो, दिवाळी अंक.
मराठी वाचकांचा जिव्हाळ्याचा विषय.
आकाशवाणी MUMBAI चा प्रादेशिक वृत्त विभाग यंदाही आपल्या भेटीसाठी घेऊन येतोय दीपवाणी.
दर्जेदार कविता, कथा आणि इतर साहित्याचा पॉडकास्ट दीपवाणी.
जरूर ऐका. 17 ऑक्टोबरपासून आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर दीपवाणी.
दीपवाणी.
बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी 122 मतदारसंघासाठी 1302 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज भरले आहेत. दुसऱ्या टप्प्यात एकूण 20 जिल्ह्यांमध्ये मतदान होणार आहे. अर्ज भरण्याच्या कालच्या शेवटच्या दिवसापर्यंत एकूण 1661 अर्ज आले होते. आधुनिक भारतीय जाहिरात क्षेत्राचे शिल्पकार पियुष पांडे यांचं MUMBAI त आज सकाळी निधन झालं. ते 70 वर्षांचे होते. गेले काही दिवस ते विषाणू संसर्गाने आजारी होते. ऑल्गिवी या जाहिरात कंपनीचे कार्यकारी अध्यक्ष असलेले पांडे यांना 2016 साली पद्मश्रीने सन्मानित करण्यात आलं होतं. भारतीय जनता पक्षाच्या अब की बार मोदी सरकार या जाहिरातीचे तसंच पोलिओ लस अभियानाच्या दो बूंद जिंदगी के या जाहिरातींचे ते जनक होते. Cadbury Dairy Milk, Asian Paints, Vodafone इत्यादी अनेक सुप्रसिद्ध कंपन्यांच्या जाहिरातींच्या कल्पना त्यांनीच यशस्वी केल्या होत्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी त्यांच्या निधनाबाबत शोक व्यक्त करत त्यांना आदरांजली वाहिली आहे. अमेरिकेने रशियाच्या दोन सर्वात मोठ्या तेल कंपन्यांवर लादलेले ताजे निर्बंध म्हणजे रशियावर दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे. मात्र या निर्बंधांचा रशियाच्या अर्थव्यवस्थेवर फारसा परिणाम होणार नाही, असं रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी म्हटलं आहे. बहारीनमध्ये सुरू असलेल्या आशियाई युवा स्पर्धांमध्ये 18 वर्षाखालील मुलं आणि मुलींच्या भारतीय कबड्डी संघानं सुवर्णपदक पटकावलं आहे. मुलींच्या संघानं इराणला 75-21 असं 12 वर्षातल्या सर्वात मोठ्या फरकानं नमवलं. मुलांच्या संघानं इराणला 35-32 असं हरवलं. या स्पर्धेत मुलींच्या 100 मीटर अडथळ्यांच्या धावण्याच्या स्पर्धेत ठाण्याची शौर्या अंबुरे हिला रजत पदक मिळालं. वेस्ट बँक तसंच जेरुसलेमजवळच्या माले अदुमीम या मोठ्या वसाहतीला इस्रायलशी जोडून घेण्यासंबंधी इस्रायलच्या संसदेनं मंजूर केलेल्या प्राथमिक विधेयकाला स्थगिती दिल्याचं इस्रायल सरकारनं कळवलं आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. आंध्र प्रदेशात बस अपघातात 20 जणांचा मृत्यू. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत रोजगार मेळाव्यात 51,000 युवकांना नियुक्तीपत्रांचं वाटप. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्यासाठी कमाल २ अपत्यांचा निर्बंध हटवण्याचा तेलंगणा सरकारचा निर्णय. आणि जाहिरात क्षेत्रातले दिग्गज पियुष पांडे यांचं आज सकाळी मुंबईत निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.